अक्कलकुवा पोलीस स्टेशन जवळून दिनांक चार ऑक्टोबर रोजी आठ ते साडेआठ वाजण्याच्या सुमारास इनोवा गाडी क्रमांक जी जे सव्वीस ए तेहतीस त्रेसष्ट वरील चालक हिम्मतसिंग पावरा हा भरधाव वेगाने अक्कलकुवा पोलीस स्टेशन जवळून जात असताना पोलीस प्रशासनाने संबंधित गाडीचा पाठलाग करून मोरंबा रस्त्यावर शेलटापाणी गावाजवळ पकडले असता त्या गाडीत अवैध मद्य रॉयल ब्लू कंपनीचे अठ्ठेचाळीस बॉक्स मिळून आले. सदर ड्रायव्हर हिम्मतसिंग पावरा याला ताब्यात घेण्यात आले आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सदर कारवाईत पाच लाख शहात्तर हजार रुपये किमतीच्या अवैध विदेशी मद्य रॉयल ब्लू कंपनीचे अठ्ठेचाळीस बॉक्स, सात लाख रुपये किमतीची इनोव्हा कार, पंधरा हजार रुपये किमतीचा एक मोबाईल फोन असा एकूण बारा लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकुवा पोलिसांनी केली आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब नंदुरबार यांच्या आदेशान्वये अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबतचे आदेश झाले आहेत. एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली additional S P Shri Kamble sir, S D P O A S P Shri Darshan Dugad sir यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आदेश झाले होते. त्याप्रमाणे आम्हाला प्रायव्हेट गाडींमधून अवैध दारू वाहतूक चालू असल्याबाबतची खबर मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही डी बी स्टाफ आणि आम्ही फिल्डिंग लावली आणि एक इनोव्हा गाडीमधून माल होरापळीकडे, मोरंबा होरापळीकडे जाणार असल्याची माहिती मिळाली होती. रात्री साडेआठला गाडी जेव्हा अक्कलकुव्यातून पास झाली तेव्हा आम्ही गाडीचा पाठलाग केला. गाडी ओपीच्या दिशेने, खापर ओपीच्या दिशेने निघाली. आम्ही खापर ओपीच्या स्टाफला कळवलं. खापर ओपीचे कर्मचारी, आमचे डी बीचे कर्मचारी आणि आम्ही त्या गाडीचा पाठलाग करत त्या गाडीला मोरंबा गावाच्या पुढे पकडली. सदर गाडीमध्ये रॉयल व्हिस्कीचे अठ्ठेचाळीस बॉक्स, साधारण पाच लाख शहात्तर हजार रुपये किमतीचा माल त्या इनोव्हा गाडीमध्ये मिळून आला. त्या गाडीला आपण जप्त केलं आहे आणि गुन्हा दाखल केला आहे. त्याचे जो चालक आहे आरोपी हिम्मतसिंग पावरा याला अटक केलेली आहे आणि तो माल त्याला ज्याने आणून दिला होता तो जिथं देणार होता याबाबत तपास करून पुढील कारवाई करत आहोत.
शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.